हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे मंगळवार. आजचा दिवस मला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आमचं कार्यक्रम चालू आहे बघा, welcome fouji. भाऊजींच्या घरातच कार्यक्रम चालू आहे आमचा. माळावरती घर आहे आमचं. हे आमचे जे भाऊजी रिटायर झाले त्यांच्यात हे सगळेजण आम्ही जमलो आहे बघा. इथं बसलो सगळे गप्पा मारत. आम्ही गप्पा मारायच्या आणि विनोद करायचे, टाईमपास करायचं चालू आहे. भाऊजींचं टायमिंग होतं दोन वाजता त्यांना आणायचं होतं, ते टायमिंग होतं. मी मोठं माझा लाँग व्हिडिओ बघ बघा पुढं, मी त्यात मी टाकेनच सगळं. हे आमचा आबा आहेत बघा. इकडं आमच्या अनु बसले, सगळेजण बसलेत. ही वेलकमसाठी ते केलेलं डेकोरेशन आहे. मी थोडंसंच ह्याच shortमध्ये घेतले. लाँग व्हिडिओत मी सगळं टाकेन. माझा नवीन लाँग व्हिडिओ बघ बघा परत पुढं. ही फौजींची फौजाई नाही, फौजीन. कार्यक्रम हा आमचा ह्याला संगम मल्टीपर्पज हॉलला संध्याकाळी सहाला कार्यक्रम आहे.